पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत Bhusawal शहरातील रेल्वे क्रीडा मैदानावर भारतीय जनता युवा मोर्चा रावेर लोकसभा यांच्या वतीने नमो युवा रन जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी स्पर्धेला हिरवी झेंडी दाखविल्यानंतर स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. स्पर्धेचा मार्ग रेल्वे ग्राउंडपासून जामनेर रोडवरील स्वर्गीय मोटुमल सोबराज चौकापासून पुन्हा रेल्वे क्रीडा ग्राउंडवर येऊन समाप्त करण्यात आली. युवकांनी नशेच्या आहारी न जाता शरीर स्वास्थ्य निरोगी सुदृढ ठेवण्याकरिता दररोज व्यायाम करणे तसेच धावणे आवश्यक आहे, असे केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांनी यावेळी म्हटले आहे. तर संजय सावकारे यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पंच्याहत्तर वर्ष वय असल्यावर देखील शरीर स्वस्थ व निरोगी आहे. त्यांनी जगाला योगाचे महत्त्व पटवून दिले आहे. नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून योगा जगापर्यंत पोहोचला आहे. यावेळी भाजपाचे चंद्रकांत बाविस्कर, डॉक्टर केतकी पाटील यासह भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये हे पं पंधरा दिवस सगळे सेवेचे कार्यक्रम सुरू आहे आणि नमो रन हा पण एक त्याच्यातलाच भाग आहे, कारण की नेहमी आपले प्रधानमंत्रीजी सगळ्या देशातल्या युवकांना, सगळ्या लोकांना एक संदेश फिटनेसचा देत असतात की आपला देश हा स्पोर्ट्समध्ये पुढे गेला पाहिजे, फिजिकली तो फिट राहिला पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येकाने आपल्या आपल्या शरीराला मजबूत ठेवण्यासाठी व्यायाम केला पाहिजे, योगासन केलं पाहिजे, स्पोर्ट्समध्ये पार्टिसिपेशन केलं पाहिजे आणि ह्या नमो रनच्या माध्यमातनं हाच संदेश संपूर्ण देशभरामध्ये द्यायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्याचबरोबरने आपण डी ॲडिक्शनचा पण एक संदेश या माध्यमातनं देत आहोत की आजच्या युवकांनी व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे, जेणेकरून तो फिजिकली मेंटली फिट राहू शकतो आणि ह्या देशाला विकसित करण्यासाठी एक स्वस्थ देश हा आपला घडला पाहिजे, स्वस्थ नागरिक हा घडला पाहिजे. त्यासाठी हा रन संपूर्ण देशभरामध्ये आज सकाळी घेतला जात आहे. आज आपल्या Bhusawal तालुक्यामध्ये म्हणजे आपल्या रावेर मतदारसंघाचा हा रन आपण आज इथे आयोजित केलेला होता. त्यासाठी आपले मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे आहे, इथे आपले जिल्ह्याचे अध्यक्ष चंदू अण्णा आहे, त्याचबरोबर सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळी युवा मोर्चाची टीम, सगळे आमचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून आजचा हा नमो रन इथे आयोजित करण्यात आलेला आहे. आणि नक्कीच खूप चांगलं पार्टिसिपेशन इथे आहे, मोठ्यांपासनं तो छोट्यांपर्यंत आहे, महिलांचं पार्टिसिपेशन आहे. आणि वेळोवेळी आपण असे वेगळे वेगळे इव्हेंट घेऊन लोकांमध्ये स्पोर्ट्स कल्चर जास्तीत जास्त कसं वाढेल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
आपल्या केंद्रीय राज्यमंत्री क्रीडाच्या यांनी आत्ताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा सुरू करण्यात आलेला आहे. सतरा तारखेपर्यंत पासून हे हा सेवा पंधरवडा सुरू झाला. विविध विभाग जे आहे त्याच्यामध्ये भाग घेऊन आपापल्या विभागाचं लोकांपर्यंत पोहोचून लोकांना चं जीवन सु सुकर करण्याचा प्रयत्न करतायत. आणि क्रीडा विभागाच्या माध्यमातून आज आदरणीय रक्षाताई खडसे यांनी भुसावळमध्ये रावेर लोकसभा मतदारसंघाचा हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. देशाचे पंतप्रधान आज पंच्याहत्तरी गाठ आहे त्यांच्या वयाची, तरी एवढ्या वयातही ते आज स्वतः अगदी फिजिकली तंदुरुस्त आहेत, फिट आहेत आणि तोच संदेश त्यांनी जगालाही दिलेला आहे. त्यांच्या माध्यमातून योगा आज हा जगामध्ये पोहोचला, जो फक्त भारतात पूर्वी मोजला जायचा किंवा भारतातच होता फक्त योगा, तर आज अख्ख्या जगामध्ये योगा डे सुरू आहे. जगाला त्यांनी योगाचं महत्त्व पटवून दिलेलं आहे. तसंच खेळाने माणसाचं आयुष्य तंदुरुस्त राहतं याच्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आदरणीय रक्षाताईंच्या माध्यमातून भुसावळमध्ये घेण्यात आलेला आहे. त्याचाच हा भाग म्हणून आज ही इथे ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती.